गुळपापडीचे खमंग लाडू खूपच मस्त लागतात आणि करायलाही सोपेच असतात. गुळपापडीच्या लाडूची एक बेसिक रेसिपी माहीत असली की सीझनप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू सहज करता येतात. चला बघूया अगदी परफेक्ट पद्धत. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. गुळपापडीच्या लाडूसाठी कणिक, तूप आणि गूळ हे तीन आवश्यक पदार्थ आहेत. बाकी साहित्य आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सगळ्यात आधी दोन टेबलस्पून खसखस भाजूया. आधी एखादा मिनिट मध्यम गॅसवर आणि नंतर मंद गॅसवर आपण खसखस भाजतोय. खसखस वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामुळे लाडू पौष्टिक तर होतातच, पण लाडूला खमंग चवही येते. छान खमंग वास आल्यावर आपण खसखस काढून घेऊन पॅनमध्ये एक वाटी सुकं किसलेलं खोबरं घालू. खोबरंही आधी मध्यम गॅसवर आणि नंतर मंद गॅसवर भाजू. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. खोबरं छान एकसारखं लालसर भाजलं गेलंय. आता आपण आठ दहा बदाम भाजू. मागच्या व्हिडिओत एका व्ह्युअरनी तुम्ही ड्रायफ्रूट्स भाजून घेऊन बघा असं सजेशन दिलं होतं, ते मला आवडलं म्हणून मी आज काजू बदाम हलके भाजून घेतेय. त्या व्ह्युअरचं नाव मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. बदाम थोडे भाजले गेल्यावर यात आठ दहा काजू घालून भाजू. आपण आज गुळपापडीच्या लाडूत फक्त काजू बदाम वापरतोय. तुम्ही आवडीप्रमाणे अजूनही काही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता काजू बदाम याच पॅनमध्ये थंड होऊ देऊ. दुसऱ्या छोट्या कढल्यात एखादा टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की त्यात दीड दोन टेबलस्पून डिंक घालून सतत हलवत राहू. असा थोडासा डिंक वापरायचा असेल तेव्हा तो तळण्यासाठी खूप जास्त तूप न घालता थोड्या तुपावर असा फुलवून घेणं सोपं होतं. कच्चा डिंक खाली सरकवत गेलं की सगळा डिंक एकसारखा फुलून येतो. आपला सगळा डिंक छान तळला गेलाय. डिंक थोडा वेळ असाच याच गरम कढल्यात राहू देऊया. आतापर्यंत खसखस गार झाली आहे, ती मिक्सरवर बारीक करू. त्यातच भाजलेलं अर्ध खोबरं आणि तळलेला पाऊण डिंक घालून पुश किंवा व्हिप बटन वापरून जाडसर कुटून घेऊ. आता भाजलेले काजू कुटू. काजू भाजून घेतल्यामुळे अगदी सहज कुटले जात आहेत. असे जाडसर कुटलेले काजू बदाम लाडूत छान लागतात. बदामही छान कुटले गेलेत. आपण उरलेलं खोबरं आणि डिंकाचा हाताने चुरा करून घेऊ. यामुळे लाडूला छान टेक्स्चर येतं.
आता पॅनमध्ये दोन वाट्या कोरडी कणिक घालून भाजून घेऊ. आपण मध्यम गॅसवर कणिक भाजतोय. कणकेचा रंग हलका बदलून थोडा खमंग वास येईपर्यंत कणिक भाजायची आहे. कणिक अशी कोरडी भाजली की नंतर तुपावर भाजताना कमी वेळ लागतो. साधारण पाच सहा मिनिटं झाली आहेत. आता कणकेचा रंग बदलला आहे आणि थोडासा खमंग वासही येतोय. कणिक बाजूला करून त्यात एक वाटी तूप घालू. तूप तापलं की कणिक आणि तूप एकत्र करून छान परतून घेऊ. कणिक भाजण्यासाठी असं पसरट पॅनच वापरा आणि कणिक अधूनमधून अशी कडेपर्यंत पसरवत राहा, म्हणजे एकसारखी खमंग भाजली जाते. मंद ते मध्यम गॅसवर कणिक भाजताना अधूनमधून परतलं तरी चालू शकतं. आपण थंडीसाठी हे लाडू करतोय, त्यामुळे आपण यात ड्रायफ्रूट्स, डिंक, खोबरं हे सगळं घातलंय. जर थंडी सोडून इतर सीझनमध्ये लाडू करत असाल तर हे सगळं नाही घातलं तरी चालेल. आपण साधारण अठरा ते वीस मिनिटं कणिक तुपावर भाजतोय. कणिक तुपावर भाजल्याचा खूप सुंदर खमंग वास येतोय. कणकेला असं तूप सुटायला लागणं ही कणिक चांगली भाजली गेल्याची खूण आहे. आता आपण गॅस बंद करू. लगेच त्यात एक वाटी किसलेला अगदी मऊ गूळ घालून सगळं छान मिक्स करून घेऊ. हे काम अगदी भराभर करायला लागतं, नाहीतर लाडू वळेपर्यंत मिश्रण कोरडं होऊ शकतं. आणि हो, यासाठी फक्त मऊ गूळच वापरा बरं का. गुळपापडीच्या वडीच्या वेळेला याला पावडर चालेल का अशा खूप कमेंट्स आल्या होत्या. आता कणिक आणि गूळ चांगलं मिक्स झालंय. आपण यात बाकी साहित्य घालू. चुरलेलं खोबरं घालू. मिक्सरमध्ये बारीक केलेली खसखस, खोबरं आणि डिंक घालू. काजू बदामाचं जाडसर कूट घालू. तळलेल्या डिंकाचा चुरा घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी यात जायफळ, वेलची असं काहीच घालत नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर यावेळेस घालू शकता. तसंच इतर अजून काही ड्रायफ्रूट्सही पाहिजे तर यावेळी घालू शकता. मिश्रण छान एकजीव झालंय. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. असे हेवी भरपूर तुपाचे लाडू मी फार मोठे करत नाही. तुम्ही आवडीप्रमाणे लाडूचा आकार ठरवू शकता. एवढ्या प्रमाणात मध्यम आकाराचे वीस लाडू तयार झालेत. थंडीच्या दिवसात साधारण महिनाभर हे लाडू बाहेरच छान टिकू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!